गुड मॉर्निंग झाली लिओची. Leo फिरायला आलाय मॉर्निंग वॉकला. Leo Leo हं, चल. गाडी आली, गाडी आली. Leo good morning. जा तुम्ही तिकडं, मी जाते इकडं. चल Leo, गुड मॉर्निंग. दाखव, झाकण काढू दे मला. झाकण काढून दे इकडं माझ्याकडं. चल जेवण करू आपण. खोलतंय का? असं काहीतरी. गुड बाय. खेळ आता. अजून कागद काढून दे मला नंतर. या इकडं चल. आहा आहा आहा, अगं माझं टग्ग, अगं माझं तग्ग खेळतंय. तग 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 तग. खाली बसली हो, मला लागतंय रे. Leo बाई चल. अगं माझी Leo बाई कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली, कुठं गेली? चावती Leo बाई. मेकअप मेकअप, लिओचा मेकअप. केस कुरुळे व्हायला लागले काय Leo? Leo बाई, ये Leo बाई. कुठं चालली Leo बाई? अगं माझी Leo बाई कुठं चालली? नुसत्या चपला लागतात याला घोड्याला, नुसत्या चपला लागतात.
गमज Leo, गमज तग्ग Leo, चप्पल नको खाऊ, मालिक की चप्पल नको रे खाऊ Leo चप्पल. पागल आहेस का तू? कोण आहे कोण आहे? खाता खाता दिसलं. हा पाडशील, मला बघू दे, मला बघू दे. इकडं नाही दिसत. हम्म, बबू आहे ना तिकडं, लांब आहे लांब. चलो खाना खाने को चलो. कुठं चाललास? लपाछपी लपाछपी. Leo कुठं गेला? ये इकडं बाळा, चल इकडे चल. मी चालले मग. बाळ कुठं गेलं? बाळ नुसतं तिकडंच पळत आहे. त्याला ती रूम आवडली काय नो. हॅलो इकडे चल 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 चल. कसलं कापड घेतलंस? दे इकडे चल. चल आपलं तिकडं तिकडं चल, सोफ्यावर बसायला चल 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 तिकडं सोफ्यावर बसायला.
चला तिकडे चला.
बसा साहेब, बसा बसा. हो साहेब, एका जागेवर बसा. हो हो लागलं, सॉरी. तुझं तुला लागलंय हो, मी काय नाही केलं. एका जागी बस ना जरा Leo, शांत बस बस. कुठं लागलं? इथं लागलं.
त्या डस्टबिनच्या काय मागं लागला? इकडे चल, कागद आहेत त्याच्यात. पेरूचं सापडलं त्याला तो कागद. बस खाली. खायचं नाही, खायचं नाही, खायचं नाही. Leo बाई, अरे त्या पिशवीचं कसं निघतंय बघ. खाऊ नको रे, तोडून टाकलं. Leo चल आता तुझ्या घरात, मला आवरू दे. हॅव हॅव. Leo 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 Leo.
जेव्हा जेवलास ना?
जेवण झालंय Leo, झोपायचं आता लिओला.
चल घरात आता, चल झोपायला आता.
झोप ना बाळा, चल थोडा वेळ. किती झोप आली त्या डोळ्याला. हॅव करतोय, हॅव. खाऊ नको, हॅव.
एकटं नाही चालायला.
काढलं काढलंय त्याने, बाहेर काढीत ते. मांडीव झोपलंय, मांडीवर झोपलंय माझ्या. मग मी अंगाई गीत म्हण, गाई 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 गाई. काढ तोंडातलं, काढते तोंडातलं काढ.
चला
धरला धरला घोडा घोडा. तो ती गेली, तुला नाही नेत. दलाडल. कुठं चाललास, कुठं फिरत असं येड्या घोड्या? हो मोटर बॅग ती बरोबर त्याच्या सामानाजवळ उभं राहिलाय जाऊन. त्याचे मेडिसिन्स, त्याची स्टिक, सगळं सामान.
तिकडे शिरलाय.
चला साहेब, चला बाहेर. हो साहेब चल. टेंट येतो, टेंट. धरला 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 धरला. Leo Leo धरला धरला धरला.
कालवण जास्त आता.
गरम होतंय Leo लय.
तिकडे
झोपलोच आम्ही इथं फॅनमध्ये हवेशीर. ही चाटू नको मला, गंदा बच्चा. Leo गुदगुली होती का बस. <laughs> जाऊ नको तसं, झोपा. सोजा लाला ल ल
भूक रसली
ला माझा Leo. अच्छी छान हवा लागते नी तर. हॅलो हॅलो हॅलो. अगं माझं बाळ किती हुशार आहे.
काय
डिंग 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 डिंग. हॅलो. धर दही.
दही खा बाळा, दही खा, दही खाते बाळ.
माझ्या बाळाला दही थंडा थंडा आवडलं. लहान असताना खायचं, आता नाही खात.
खा खा चाटा चाटून खा, साखर टाकली असती.
खा बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस.
बस खा खा
साखर नको. छान आहे ना थंड थंड? खा
खा खा खा.
खा ना रे. नाही आवडलं? माझ्या बाळाला पण उन्हाचं दही देत जा.
मग वरती काढावं लागेल. मग वरती जाणार बसू द्या.
लहानपणी खायचा Leo, मध्ये मध्ये त्यांनी दही दही बंद केलं तर खातच नव्हता. तुझ्यासाठी आणायला लावलं होतं मी दही, म्हणलं याला आवडतंय का बघू. खाल्लंय चांगलं. फिनिश. चाटून घ्या सगळं, चाटून घे, चाटून.
संपलं. Leo कुठं गेला? Leo कुठं गेला? Leo बाय, माझी Leo बाय बॉ. Leo मागं सरक. आवडलं लिओला दही माझ्या लिओला. झोप ना आता Leo, दुपारची झोप नाही येत का रे तुला? काय दही प्यालाय पठ्ठ्या, हा पठ्ठ्या. पातळ दही आवडलं ना Leo, घट्ट नाही आवडत ना. अर्धी टाकी तर लिओच संपवित असन बरं का, खेळायला प्यायला हळूच. झोप झाली बाळाची. नको करू, चल या इकडं. बकरी मला पण खाऊ दे की. राहू दे एवढं ना. नको उघडू बाळा दरवाजा. इकडे याच्यात यार बरं तर धर. हबाक हबाक. Good evening Leo. छान दिसत आहेत ना फुलं. Leo Leo काय करतो स्टंट?
आहा आहा, धरला धरला धरला. Leo बघतो आज पण फिरायला गेला, आपल्याला नाही नेलं. मी चालले. आ उकरू नको. अयो काय आणलं Leo? दाखव कुत्रा बघ इकडं. पाट आणला. बापरे बापरे, पाट सापडला त्याला. थांब, गाडी नसल्यावर पंचायत होती तिकडे सामान ठेवायची. पळत. अयो तोडू नको Leo बाई, तोडू नको. अगं माझी Leo बाई, तोडू नको ग. बस खाली. धरला धरला धरला. असं काय पळतोस Leo? कशी काढू शूटिंग आता? मान कशी करतोय? टिल्ट. चल इकडे, माझ्याजवळ बसणार आहे मी. बसले ना इथं, तू बसतच नाही मग माझ्याजवळ. Good evening Leo. दरवाजाजवळ येऊन उभा राहिलाय. दरवाजा लावलेला आहे बाई. तू किती उभा राहिला ना, उघडणार नाही दरवाजा. दरवाजा उघडीच आहे. दिवसभर घरातच होतो ना आता, आता बाहेर आलोत ना. चल इकडे, कम here. नको ते पाईप घेऊ रे. ए गोड्या गोद्या गोद्या ए गोद्या. Leo bye. असं शांत बसतच नाही, अजिबात शांत बसत नाही. झाडू तर लय आवडतोय त्याला.
पाहिजे का झाडू खेळायला पाहिजे?
खायला दे त्याला झाडू. बैलगाडीचा आवाज आलाय. Leo Leo bye चल. नाही ऐकत Leo.
यो इकडे आली गाडी.
ते वाट बघतोय बैलगाडी यायची.
उतरून आली.
त्याला माहिती आहे ना तिकडून आलेली.
मला वाटलं मांजराची.
काय करतोस रे? गाडीची वाट बघतोस? बैलगाडीची वाट बघतोय वर चढून. गेली गेली, चल.
गेली गाडी यो.
गेली. गाड्यांना वाट लावा लागत, त्याशिवाय नाही जमत.
गेली गाडी गेली.
सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा.
गेली गाडी Leo गेली. बस ना जरा गपचूप.
शांत नाही बसत ते अजिबात. नुसतं काहीतरी घेऊन पळणार, तोडणार. तसं म्हणल्यावर लगेच बसला.
हो बघू, तिकडं जाऊन बसला बाई.
<laughs> गुड बॉय Leo.
गार लागतंय काय त्याला?
हा, तिथं वल्ल असतं ना जादा, तर पाणी मारीत असतो ना आम्ही.
हो. Leo बसायचं झालं.
स्थिर नाही बसत ते अजिबात. येडा Leo, येडा येडा गोडा Leo. जेवण करायचं Leo आता ना.
हा.
इकडे रे, गुलाबाचं झाड तोडायचं डोक्यात आहे त्याच्या. इकडे चल. हो की काय, धर कापड तुला, चल Leo चल. मी चालले मग.
Leo ऐकत जा ना जरा.
उकरीतोय ते झाडाचं तिथली माती.
ए Leo, आली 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 बैलगाडी आली
परत बैलगाडी आली काय नो. हे चल इकडे.
आली आली आली. आय काय करते रे
पागल आहे का रे? काय तोंडाला लावून आलाय काय नो, जाळ्या जुळ्या. इकडे चल.
Leo? एवढ्या अडचणीत नको तोंड घालू.
खाली हो. कोणाची वाट बघतोस? कोणीची आहे नाही ना?
कुत्रे नाही मांजर नाही Leo.
हम्म.
कोण आहे बुब्बू? गेला छोटा बुबू, छोटा छोटा. गेला रे गेला. चला आता जेवण करायचं Leo आपल्याला. Leo भाऊ, हॅलो भाऊ, काय बघतोस रे? बस चल एका जागेवर जेवायला. आता धक्का मारून उघडीतोय दरवाजा.
कडी लावली कडी.
आहे आजच्या उद्याच्या दिवस. मग आता लोखंडी दरवाजा कसं काय उघडीशील? सेफ्टी डोर बसवलं. हॅलो
नाही Leo.
हा Leo, तुझ्या मालकाला यायला टाइम आहे. चल तोपर्यंत थोडा वेळ झोप, मग आपण जेवण करू. पळाला.
कुठं गेला तो?
वाट बघत होतास?
थोडं राहिले
लय वाट बघत रे तुझी, किती वेळची वाट बघत होता. चल बाळा इकडे चल, जेवण राहिलंय.
बाकीचे राहून दळणाचं नाही घेता येत.
तिला नाही नेता यायचं मम्मीला. Leo उड्या मारीन आला बरं का. इकडं
तो आला ग शी करून, Leo आला शेताकडून.
शिशी करून.
शिशी करून आला शिशी.
चिच्ची आला, चिच्ची करून आला. पळा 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 रे पळा.
चलो.
पळा रे पळा.
चेक करतो गाडी. बाहेर फिरून आली ना गाडी. कसला वास येतोय? कसला वास येतोय? Leo चेकिंग करतोय Leo. चल बस, चल बस झाली चेकिंग. चल काय करतो? कोण आहे आतमध्ये? तूच आहेस ना? Leo, हा Leo, Leo Leo, good night Leo. चला झोपायला आता. Leo भाऊ चल झोपायला. Leo good night, good night, good night. झोपा चला. झोपणार आहे Leo आता. Leo झोपणार आहे ना? Leo दहा वाजलेत. कधी झोपायचे तुला? हं? कधी झोपायचे तुला? कधी झोपायचे? कधी झोपायचे? कधी झोपायचे? गुदी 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 गुदी. चल झोपायला. पळाला Leo, Leo पळाला. हळूच बाळा, हळूच हळूच हळूच.
काय म्हणतात Leo ते? काय चाललंय तुमच्या भाषेत? चोरटे आले का Leo? चल रे झोपायला चल Leo. येड्या. हा Leo, good night.